सोलापूर शहरातील खळबळजनक प्रकार, नातेवाईकांचा पोलिसांकडून शोध सुरू. सोलापूर शहरातील रूपाभवानी मंदिरजवळील विद्युत कार्यालय शेजारील नाल्याच्या कोपऱ्यात बेवारस मृत पुरुष जातीचे अभ्रक आढळले. या नवजात अभ्रकाच्या पोटाच्या खालील भागाचे कुत्र्यांनी लचके तोडले. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी एक ते दोन वाजण्याच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार रूपाभवानी मंदिर परिसरात बांधकाम काम करणाऱ्या व्यक्तीला नाल्यात अभ्रकाचे लचके कुत्रे तोडताना दिसून आले. ही माहिती बांधकाम कामगाराने तेथील नागरिकांना सांगितली. माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती नागरिकांनी जोडभावीपेठ पोलिसांना देताच घटनास्थळी पोलिसांचे पथक दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी नवजात अभ्रकाला जखमी व बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. पोलीस
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.